जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शासनाच्या विविध योजना घेण्यासाठी तुम्हाला एक अत्यंत महत्वाचं लागणारं कागदपत्र म्हणजे job card. आता नेमकं हे job card कसं काढायचं, हे job card तुम्हाला कोणाच्या मार्फत मिळतं, याच्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणते, त्याच्यानंतर हे job card तुम्हाला किती दिवसात मिळतं, हे सर्वांची माहिती आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला job card काढताना काही अडचण येत असेल किंवा एखादा अधिकारी जर तुम्हाला पैसे मागत असेल तर त्याची सुद्धा नेमकी ऑनलाईन तक्रार कशी करायची हे आपण याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये शासकीय विहीर असेल, त्याच्यानंतर फळबाग असेल किंवा जे काही गायगोठा असेल, अशा जे काही विविध शासकीय योजना असतात या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला job card लागत असतं. आता सर्वात प्रथम म्हणजे हे job card तुम्हाला कोणाकडून मिळतं? तर मित्रांनो, हे job card तुम्हाला तुमच्या गावातील जे काही ग्रामरोजगार सेवक असेल तर त्या सेवकाच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असतं. त्याच्यानंतर ग्रामसेवक तसेच सरपंच या तिघांच्या माध्यमातून हे तुम्हाला job card मिळत असत. जर तुम्हाला ग्रामसेवकाविषयी जर माहिती नसेल तर तुम्ही सरपंचाला भेटून ते job card काढू शकता. जर सरपंचाविषयी माहिती नसेल तर तुम्ही डायरेक्ट ग्रामरोजगार सेवक याच्याशी भेटून सुद्धा तुम्ही तुमचं job card काढू शकता. आता याच्यासाठी लागणारं महत्वाचं कागदपत्र म्हणजे कोणते? याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड लागणार आहे, तसेच बँकेचं पासबुक लागणार आहे आणि एक पासपोर्ट फोटो लागणार आहे. हे कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आणि याच्यानंतर एक फॉर्म नंबर 7 म्हणून आहे, तर तो 7 नंबरचा फॉर्म नंबर तुम्हाला भरायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला भरून पूर्ण आधार कार्ड, बँकेचं पासबुक त्याला जोडून हा अर्ज तुम्हाला ग्रामरोजगार सेवक किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक याच्याकडे जमा करायचा आहे. याच्याकडे जमा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून पंचायत समितीला अर्ज जातो आणि हा अर्ज तिथे गेल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 दिवसामध्ये तुमचा job card नंबर येऊ शकतो व तुम्हाला ते job card मिळत असतं. आता याच्यानंतर ते job card काढण्यासाठी नेमकं बरेच अधिकारी तुम्हाला पैसे मागतात किंवा job card तुम्हाला देत नाही ते वेळेवर, असं झालं तर झालं म्हणतात, तुम्हाला घोळत असतात. आता नेमकं हे याचं कारण काय? कारण त्यासाठी त्यांना पैसे हवे असतात. पण नेमकं आता ही जर तुम्हाला अडचण दूर करायची असेल तर तुम्हाला काय करायचं, एकदम सोपा पर्याय. तुम्हाला महा EGS हे पोर्टल शासनाच्या माध्यमातून ओपन करण्यात आलेलं आहे, हे खुलं करण्यात आलं आहे. याच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकता त्याच्यासाठी की मला job card लवकर मिळत नाही किंवा job card काढून देत नाही किंवा ही ही अडचण आहे, अधिकारी पैसे मागतात, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सरळ तुमची तक्रार नोंदवा, जेणेकरून तुम्हाला लगेच एका महिन्याच्या आत तुम्हाला त्याच्याकडून प्रतिसाद येईल व जो काही अधिकारी असेल त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. आणि याच्यानंतर आता हे job card तुम्हाला विविध कामासाठी वापरता येते आणि या जॉब कार्डामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमच्या ऑनलाईन तक्रार दाखल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचं अपडेट job card विषयी, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.